अक्षय सुरेश चव्हाण. पहिले अंक बोलायचं बेटा.
एक, एक,
मग गोटी गोटी ठेवली ना, मग एक म्हणायचं. एक गोटी ठेवली ना तू, कुठे ठेवली? हा, मग ती परत एक बोलायचं. आता किती आहे अंक? मग आता कसं मोजशील, कसं ठेवशील गोट्या सांग मला. कसं ठेवशील मोजून? एक दोन.
एक, एक, दोन,
हा हा आता पुढचा अंक काय आहे? मग आता मोजताना कसं मोजशील?
एक,
हा, असं ठेवायचं.
दोन, दोन, तीन,
शाबास. पुढे किती अंक आहे?
चार,
हा, मग गोट्या मोजताना एकदा लक्षात ठेवलं ना पुन्हा पुन्हा चुका करायच्या नाही.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार,
आता अंक किती आहे सांग. मग किती गोट्या ठेवशील? पाचच ठेवायच्या. तिथं जाऊन बस, तिथं जाऊन चल.
एक, दोन, दोन, तीन,
तू तिकडनं बस, तिथं बस, तिथं बस, तिथं बस, तिथं तिकडे बस, तिच्याजवळ असं बसा.
चार, चार, पाच, पाच,
हा, असं बसायचं. हम्म, बस.
एक, एक, दोन, दोन,
बोलायचं नाही आपसात, लक्ष द्या.
तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा,
व्हेरी गुड. पहा, असं मोजायचं, मग चुका होत नाही. की कोणता अंक आहे तो? हा नेमन सांग. हा काय आहे? त्याला काय म्हणता सांग. काय म्हणता त्याला?
चार,
नेमन पाय. काय आहे तो अंक सांग. सहा नंतर काय येतो? सहा नंतर काय येतो? सात. बरोबर आहे ना? मग मोठ्याने बोल.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात,
हा, व्हेरी गुड. पुढचा अंक काय आहे? नेमन पाय ना, त्याच्याकडे पाय ना, माझ्याकडे पाहिलं की चुकतोच तो. काय म्हणता सात नंतर काय येतो? मग मग कस काय चुकीचं म्हणतोय?
एक, एक, दोन,
गोट्या बरोबर ठेवतोय आणि अंक चुकीचा म्हणतोय.
तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा,
अजून दोन, अजून ठेव. सात,
सात,
आठ.
आठ, आठ,
म्हणजे काय आहे याचे ना, सात पासून गडबड होते, सहा पर्यंत पक्के झालेले. आज काय करायचं घरी अभ्यास? पाच सहा पासून गोट्या ठेवायच्या आणि अंक हे करायचे. हा,
नऊ, एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, पाच, पाच, सहा, सहा.
नऊ येईपर्यंत ठेवजो. हा.
सात.
हा, अजून अजून पुढे पुढे ठेवायचे. अजून किती ठेवशील? मग ठेव इथं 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 नऊ जवळ ठेवायच्या. बाकी अजून गोट्या आठ, अजून एक ठेव. हा, सात पासून गडबड करतोय तो. हे किती आहे रे? किती आहे ते? अरे तो अंक बोलणं किती आहे? माल किती गोट्या ठेवशील? अय, तुझ्याशी बोलते ना मी. किती गोट्या ठेवशील? पाच. आणि तिकडच्या पाच पाच मी ठेवून देईन. दहा येईपर्यंत मोज. मोठ्याने बोल. हा.
एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा.